नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले आहेत सकाळचे 7 आणि जे काही इकडचं ग्लूमी वेदर होतं, जे पण काही मळब होतं आणि मला अजिबात आवडत नाही, ते मी मुंबईला पाठवून दिलं आहे. तर सूर्यदेवाला मी सांगितलं आहे की जे लोकं मला नावं ठेवतात त्यांच्या इथे मुंबई दुबईला हे वेदर पाठवून दे, सो that त्यांना जाणीव होईल की मी काय म्हणत असते. तर तेच आता तिकडे गेलं आहे आणि तिकडच्या लोकांना आता कळेल की सूर्य दिसला नाही तर मग कसं वाटतं. पण काही हरकत नाही, आता आम्ही जाणार आहोत घरी. आमची ट्रिप संपत आली आहे आणि आता मी मन्याला म्हणाली चल आता गाडी लवकर आपण काढूया तिथून पार्किंगमधनं, चार्जेस लागायच्या आधी, कारण इथे कसं रात्रीचं थोडा वेळसाठी फ्री असतं आणि सकाळी तुम्हाला लवकरात लवकर 8 वाजायच्या आधी गाडी तर तुम्हाला चार्जेस लागत नाहीत. ते मी तुम्हाला सांगितलं नाही, पण ते काही लोकांना माहिती आहे, इथे माझ्यावर नजर ठेवूनच असतात. तर मन्याला म्हटलं की आपण लवकर स्टार्ट करूया, म्हणजे कसं आपण आपले जे पार्किंगचे चार्जेस आहेत ते पण वाचवू शकतो आणि त्याचा आपण कॉफी पिऊ शकतो. सो चार्जिंगला आपण दुसरीकडे कुठेतरी लावूया जिथे फ्री असेल. तर तेच आहे आता. तर मग बघत राहा पुढे. आता मी तुम्हाला खूप छान छान ठिकाणी घेऊन जाणार आहे, तुम्ही पण येऊ शकता, येऊ शकता, येऊ शकता.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. कसं आहे ना मंडळी, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तशी ही बोंबलीची खोटं बोलण्याची खोड कधी मोडणार आहे देवास ठाऊक. लास्ट टाइम जे ती म्हणाली होती ना, मोठं मोठं हुशारी मारली होती की इथे आम्ही चार्जिंगला लावलं आहे कार, इथे कॉफी शॉप नाही आहे, आम्ही नंतर कॉफी पिणार आहोत, पुढे गेल्यावर कॉफी पिणार आहोत. तर ती आपल्याला दाखवण्याचा जो प्रयत्न करत होती ना की इथे आम्ही पैसे देऊन किंवा चार्ज भरून आम्ही इथे गाडी चार्जिंगला लावली आहे, तर ते धादांत खोटं होतं. हे कसले फुकटे, यांना फुकटं खायची सवय झाली आहे, तर कसलं काय हे लोकं पैसे भरून तिथे चार्जिंगला वगैरे लावणार आहेत. तिथे कॉफी शॉप होतं आणि नंतर नंतर आम्ही कॉफी घेऊ, पुढे गेल्यावर आम्ही कॉफी घेणार आहोत. तर कधी दाखवलंच नाही ते, असं कसं चान्स सोडणार. तिथेच कॉफी शॉप होतं आणि तिथे ह्या लोकांनी कॉफी घेतली आणि तिथेच फ्रीमध्ये ती कार चार्ज केली. कारण जर तुम्ही तिथे बघितलं तर तिथे लिहिलं होतं की ओन्ली फॉर 30 मिनिट्स, आणि ते तेव्हाच असतं जेव्हा तुम्ही फ्रीमध्ये कॉफी घेता आणि तिथे तुमची कार पार्क करता, तर तुम्हाला एक टाईम लिमिट दिलं जातं, नाहीतर काय लोकं इथे तासनतास कार लावून ठेवतील एका 5 युरोच्या कॉफीसाठी.
माझ्या लाडक्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, ते आम्हाला जायचं आहे, आपण गिफ्ट घेऊया, आम्ही गिफ्ट घ्यायला चाललो आहे. आता आम्ही दोघी इथे आलो, आपण हे बघूया ते बघूया, दुनियाभरचं दाखवलं, तिथे जाऊन व्लॉग छापला, पण दाखवलं नाही शेवटी काय घेतलं मैत्रिणीच्या मुलीला गिफ्ट आणि ती मैत्रीण कोण होती ते पण नाही सांगितलं. अगं तुला तिकडे शूट करणं अलाउड नाही आहे, पण ॲटलिस्ट तू सांगू तरी शकतेस ना की कोण आहे, का लोकं जाऊन तिथे बघतील म्हणून नाही सांगितलंस. हां, व्हेरी चलाक ब्रो, व्हेरी चलाक. But I am more चलाकर than you, so I know everything. मुझसे कुछ नहीं छुप सकता. बोंबली बोंबलीचं डोंबली. तीच होतीच ठाणवी, तिच्याच मुलीचा बड्डे होता. लास्ट टाईम पण गेली होती ना तिच्याबरोबरच उलटा पालटाला, तेव्हा हिने सांगितलं मला टाकायचे आहेत पिक्चर्स आणि मला टाकायचे आहेत रील्स, तर त्याच्यामुळे तू नको टाकूस. पण प्रत्येक वेळेला असंच थोडी चालणार आहे. माझ्या मुलीचा बड्डे आहे, मी तर टाकणारच, तुला नाही टाकायचं आहे तर तू नको टाकूस, तुला जर एवढं असेल तर तू नाही आलीस तरी चालेल. तसं पण हिला कोणीच विचारत नव्हतं तिथे, ही एकटी एका कोपऱ्यातच हिचा फोटो, तेव्हा तिने स्टोरी टाकली होती, मी विसरली तुम्हाला सांगायला मंडळी. तर तेव्हा ना तिथे स्टोरी टाकलेली आणि त्याच्यामध्ये तिने ना फोटोज टाकले होते ठाणवीने. तर ठाणवीबरोबरच चिकटलेली होती ही एका बाजूला, म्हणजे सगळ्या मैत्रिणी ठाणवीच्या उजव्या बाजूला आणि ही बोंबली ठाणवीच्या डाव्या बाजूला. आणि हिला आधीच सांगण्यात आलं होतं इथे काही शूट बीट करायचं नाही आहे, कारण का ह्या वेळेला तुझी काही नाटकं चालणार नाही. लास्ट टाईम ट्रिपला मी खपवून घेतलं आणि मग नंतर लेट पोस्ट म्हणून टाकलं, पण आता माझ्या मुलीचा बर्थडे आहे, सो इधर मेरी चलेगी. म्हणूनच बोंबलीने तिचं नाव पण नाही घेतलं. मला फोटो काढायला देत नाही, मला फोटो टाकायला देत नाही, मला काही पोस्ट करायला देत नाही, शूट करायला देत नाही, तर मी पण नाही सांगणार. जा जा, नाही तर नाही राहिलं आमचं काय, काही हरकत नाही. बट नो मीन्स नो. बोंबली शाणी, सगळीकडे हिला स्वतःचंच करायचं असतं. हिच्या ह्याच्यासाठी ही काय कोणाला खैरात म्हणून वाटणार आहे का? कोणाच्या घरी जाऊन कंटेंट छापलं तर त्याच्या रेव्हेन्यूचं ही कोणाबरोबर शेअर करणार आहे का? नाही ना. मग हिला असंच पाहिजे, असंच पाहिजे. बरं झालं, बरं झालं, गॉसिप गर्लचं काम झालं. आणि राहिला प्रश्न ते विंटर कार्निवलचा, की आम्हाला इथे यायचंच होतं आणि विंटर कार्निवलला आणि मुलींना एन्जॉय करायला ह्यावेळेला आम्ही स्पेशली मुलींसाठी ट्रिप प्लॅन केली आणि आम्ही नेहमी मुलींचा विचार करतो, ब्ला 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 ब्ला. तर ते पण आहे ना खूप मोठ्या फेका होत्या, फेका एक नंबरची फेकाडी नंबर 1 आहे. ही कधीच सुधरू शकणार नाही मंडळी, मी तुम्हाला सांगितलं आहे ना आधी स्टार्टिंगलाच बोलली ना, ये कभी नाही सुधरेगी.
सेम कार्निवल फ्लेक्समबर्गला पण होतं आणि हिच्या सगळ्या मैत्रिणी इन्क्लुडिंग थानवी गेल्या होत्या, पण हिला नाही घेत ना त्या. मग असं लांब लांब कुठे राहणार आणि मग हिला शूट पण नाही करता येत, सगळ्यांच्या प्रायव्हसीचा विचार करावा लागतो, म्हणून मग ही दुसरीकडेच निघून गेली, जवळच्या जवळ, म्हणजे जास्त खर्च पण नाही. आणि ठीक आहे, थोडं झालं असेल ॲडिशनल खर्च, नाहीतर तुम्ही मला सांगा, इकडे सगळीकडे युरोपमध्ये मोर ओव्हर सेमच असतं. क्रिसमस कार्निवल आणि विंटर कार्निवल्स वगैरे जे काही आहे ते सेमच टाईपचं असतं, तर कशाला कोण दुसरीकडे जाईल. आणि खाण्यापिण्याचं म्हटलं विचार केला तर ठीक आहे ना, तुम्ही असं पण बाहेर खाऊच शकता वीकेंडला वगैरे, आपण खातोच की बाहेर फिरून बिरून बाहेरच खाऊन येतो, तसं पण ते करूच शकले असते, एवढं काही जाण्याची गरज नव्हती. पण ते बाहेर गेले याचं कारण एकतर व्ह्यूज छापायचे होते की, आणि आम्ही कसं प्रत्येक वेळेला आमच्या मुलांचा विचार करून त्यांना बाहेर वगैरे घेऊन जातो हे दाखवायचं होतं. जी एक थाप होती एकदम बंडल थाप, कारण या भामटीला इथे कोणी विचारत नाही, सगळेजण ओळखून आहेत हिला, आणि मग हिचं काम होत नाही, हिला छापता येत नाही, त्यासाठी ही बाहेर गेली निघून. आणि तिथे ना आजकाल त्या हॉटेलमध्ये पण फ्री पार्किंग बंद केलं आहे. मोठी सांगत होती 10 वेळा, तो मन्या पण 10 वेळा रेटून रेटून सांगत होता, खोटं बोला पण रेटून बोला, दोघेही तसेच भगतपुरीचे भगोडे भामटे. की आम्ही हॉटेलमध्येच पार्क केले, यावेळेला आम्ही हॉटेलमध्येच पार्क केले आहे, पूर्वी होतं आता नाही आहे हो फ्री, आता चार्जेस आहेत 25 युरोज. पाहिजे तर तुम्ही ट्रिप ॲडवायझरवर चेक करू शकता, नोवोटेल ॲम्स्टरडॅम, क्योंकि मैं झूठ नहीं बोलती. मन्या द ठग लाईफने अजिबातच तिथे पार्क केलं नव्हतं, त्याने बाहेर स्ट्रीट पार्किंग केलं होतं which is free overnight. आणि सकाळी तुम्हाला I think 8 वाजेपर्यंत ते फ्री आहे, आणि 8 वाजायच्या आत जर तुम्ही तिथून कार काढली तर तुम्हाला काही चार्जेस लागत नाहीत. बाकी असं थोडेफार इकडे तिकडे शॉप्स आहेत, तिथे तुम्ही फ्यू आवर्ससाठी असं थोडा वेळ कार लावू शकता. फॉर एक्झाम्पल हे लोकं जेवायला वगैरे जात होते तर तिथे रेस्टॉरंटचं पार्किंग वगैरे असेल, रिझर्व पार्किंग, तर तिथे थोडा वेळ कार लावली, मग तिथेच आजूबाजूला फिरलं, तिथे कार लावून असं करून मग दिवसभर थोडं थोडं इकडे तिकडे काही ना काहीतरी घ्यायचं, खायचं प्यायचं आणि तिथेच कार सोडून फिरत बसायचं आजूबाजूच्या एरियामध्ये. समज रे मंडळी, समज रे. ऑफकोर्स म्हणजे कोणीही हाच विचार करेल, अगदी त्यांच्या जागी मी पण असती तरी आम्ही पण हेच केलं असतं. लिटरली दुबईला पण लोकं बऱ्याच प्रमाणात असंच करतात, कारण का रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत पार्किंग फ्री असतं. तर लोकं बऱ्याच वेळेला असं करतात की रात्री 10 नंतर आपली कार पार्क करतात पब्लिक पार्किंगमध्ये, आणि नंतर सकाळी 8 वाजायच्या आधी म्हणजे लवकर स्टार्ट करतात ऑफिससाठी, 7-7:30लाच, म्हणजे त्याच्या आधीच चार्ज पडायच्या आधीच तुम्ही निघून जाता तिथून. तर It which is very common. पण ही सगळी माहिती तुम्ही एका चांगल्या पद्धतीने पण देऊ शकता, ज्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे, उलट हेल्पफुलच आहे लोकांना आणि याच्यामध्ये नाव ठेवण्यासारखं पण काहीच नाही आहे. त्याच्यामुळे हे जर तुम्ही नीट व्यवस्थितपणे लोकांसमोर मांडलं आणि लोकांना जर रिअली सांगितलं की कसं त्यांचा फायदा आहे किंवा कसं आपण इथे आपण कसे पैसे वाचवू शकतो, आणि लोकं ते अग्री पण करतील, पटवून पण घेतील. पण नाही, आम्हाला तर बाबा शो ऑफ करायचं आहे, आम्हाला तर दाखवायचं आहे की आमच्याकडे किती पैसे आहेत आणि आम्ही किती लक्झरियस लाईफ जगतो फ्लक्समबर्गच्या चाळीमध्ये आणि कसं काय आम्ही पैसे उडवतो अक्षरशः, आम्हाला काही फरक नाही पडत, आम्ही we can afford this lifestyle, तुम्हाला नाही होत तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, we can you know आम्ही we can do this, we can do that, this this that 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 this this. एक नंबरचा तो मन्या जितकं ठासून ठासून सांगतो ना, तेव्हाच मला असं वाटत होतं इतके वेळेला हा पार्किंगचं बोलतोय हे फक्त मला सुनवायला नाही आहे, इसमें तो कुछ तो गडबड है दया, दरवाजा तोडना हीच पडेगा. म्हणून मी दरवाजा तोडून आत शिरले आणि सखोल खोल अभ्यास केला त्याचा आणि आली आहे मी तुम्हाला सांगायला. खोटे यांचं तर पडदाच फाश करते मी आता बरोबर. आणि फिशचं बघितलं काय, ते फिश घ्यायचं आणि दोघं जणं खाणार, त्याला तर काय पारावारच नाही, किती खायचं इतकं, 3-3 4-4 किलो दोघी मिळून खाणार, भलेही थोड्या थोड्या दिवसांनी, पण किती दिवसांनी नेमकं. आणि जर तुम्ही थोडं थोडं करून ते फ्रीजमध्ये ठेवून खाणार असाल तर मग ते ताजे फिश घेण्याचा काय फायदा, ते ताजे फिश तर शिळे झाले ना, मग काय फायदा. ते ताजे ताजे आहेत आणि छान आहेत, खूप फ्रेश मिळाले म्हणून मी घेतले, ताजे घेतले, पण मी ते शिळे करून अगदी वसाडे फिश होईपर्यंत त्याला पिट्टा पाडणार आणि खात राहणार आणि मुलीला पण खिलवणार. शिशी शिशी शिशी, एकतर आणि काय घेते हिचं स्वतःला पण माहिती नसतं आणि वरून ते ठासून ठासून सांगत असते. आणि काय गं घेणार होती ना खूप ढिगभर कोलंबी, मी कोलंबी घेणार, मी कोलंबी घेणार, मी कोलंबी घेणार, त्यांनी सांगितलं मी साफ करून देणार नाही, तर ठेवली तिथेच, कारण हिला काय एवढं साफ बीफ करायचं काय कुठे काय जमणार आहे थकेलीला. मला कंटाळा येतो, मी तर थकले, मला थकायला झालं, मला असं होतं दनादन दनादन दनादन.
म्हणजे मला काम जास्त लागलं ना की मला इरिटेट झालं की मी असं एकदम दनादन दनादन आपटून असं काम करते, चपाती विपाती असं. तर मग ते काय बाबा कोळंबी विळंबी साफ करून देणार नाही, ते साफ पण तुम्ही बघितलं ना, साफ करून दिलं आहे त्यांनी, साफ करून देतात, मी साफ करून घेतलं आहे, मग घरी येऊन परत काय साफ करत होती.
एक तर एक सांग ना काहीतरी, बोल ना की साफ केलं आहे की नाही केलं आहे. त्यांनी साफ करून दिलं म्हणते आणि परत घरी येऊन काय काय साफ करून दाखवत होती आणि मग म्हणते की हे बघा मी असं स्वच्छ छानपैकी साफ केलं आहे, अजून बघा सगळं आतून वगैरे साफ केलं आहे, छान साफ केलं आहे, छान साफ केलं आहे, छान छान छान. ते कशाला टाइमपास केला तिथे, ते लोकं साफ करतायत सांगून सांगून. आणि कोळंबी तर नाहीच, कुठल्याही इथे देत नाहीत आणि दिलं तर चार्ज करतात. इथे देतात कधी कधी, डिपेंड्स, पण खूप जास्त गर्दी असेल तर कोळंबी नाही साफ करून देत, वेरल्या साफ करून देत नाहीत, मांदेलीसारखे असतात ना त्या, असे छोटे छोटे जे मासे असतात जे किचकट असतात साफ करायला ते करून देत नाहीत, ते तुम्हालाच करावे लागतात. राहिला प्रश्न पापलेटचा, तर लोकं म्हणत होते की ते पापलेट नाही आहे, ते पापलेट, ते पापलेटच आहे. पापलेटमध्ये दोन प्रकार असतात, सिल्वर पापलेट आणि गोल्डन पापलेट. तर ते थोडं गोल्डन जातीचं वालं पापलेट आहे. सिल्वर पापलेट थोडंसं म्हणजे आपण जे खातो ते सिल्वर पापलेट, आणि हे गोल्डन पापलेट हे थोडंसं गोडूस असतं. बंगाली लोकं वगैरे जास्त करून खातात असं काय नाही, म्हणजे आपण ते असं गोड्या पाण्याचं असं म्हणतो ना त्या टाईपचा असा तो थोडासा टेस्टला लागतो, म्हणून ते डिफरंट दिसत होतं. आणि तिथे सिल्वर पापलेट पण होतं, पण सिल्वर पापलेट कम्पॅरेटिव्हली थोडं महाग असतं, त्याच्यामुळे हे अगेन बोंबली the richest and luxurious लाईफवाली aunty, तिने ते घेतलं नाही. आणि राहिला प्रश्न बोंबीलचा, तर सगळ्यांना रेटून रेटून सांगत होती की बोंबलची स्किन काढली आणि ती बोंबलच आहे, बोंबलच आहे, म्हणजे बोंबीलच आहे. <laughs> बोंबील किती मस्त ना मंडळी, कसलं काय भारी. ते ती चिचुंद्री मामी आणि इथे बोंबल घेते बोंबील. पण काय बोंबले, तुला स्वतःला ओळखता येत नाही म्हणजे काय बोलायचं तुला, ते बोंबील नाही आहेत बावळट. ते तलापिया नाहीतर हेरिस मासा असतो त्याचं फिले असणार, तर त्या दोघांपैकी एक आहे. तलापियाला काटा असतो, हेरिसला काटा नसतो. तर ते फिलेट होतं, जसं साल्मनचं फिले असतं तसंच ते होतं. आणि ते बोंबील नव्हतं. बोंबीलची स्किन काढू शकतं का कोणी? बोंबीलची स्किन तुझ्या काकाने काढली का तात्याने काढली कधी आयुष्यात? इतका नाजूक मासा असतो तो, स्किन काढायला गेला ना सगळा वितळून जाईल तो हातातल्या हातात. बोंबील फ्राय करणं पण किती किचकट आहे, जास्त तेलामध्ये फ्राय करावे लागतात कारण ते सहज तुटतात. आणि ही स्किन काढायच्या गोष्टी काढते. ही कसली ग स्वतःसारखी समजली का ग? हां, रबडी चमडी चमकली उन्हात लका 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 लका. ते हेअर ऑइलच्या थापा मारते. पहले मैं ऐसी टकली थी, इधर से मेरा टकला दिखता था, अभी भी दिखता है, चाहिए तो देख लो. मैंने जो अभी लुक किया है ना उसमें मैंने बाल बांधे हैं तो मेरे टकले दिख रहे हैं. वहाँ पे मैं ऐसे कलर लगाती हूँ टकला छुपाने के लिए, लेकिन मैं लोगों को फेंक रही हूँ कि टकला मेरा बुझ गया है, वहाँ पे बाल आ गए हैं जस्ट because of झिंगलाला hair oil. दाखव ना मग, माझ्याकडे आहे, मी इथे घेऊन पण आली आहे, मी लावते. मग हातात घेऊनच बसायचं ना, जेव्हा बोलायचंच होतं, जेव्हा तू ठरवलं होतं मी बोलणार आहे या विषयावर, तर मग हातात ऑइलची बॉटल घेऊन बसायची, दाखवायची आम्हाला. आता पण वेळ गेली नाही, नंतर दाखवलीस तरी चालेल. आता मी तुला सांगितलं आहे ना, हां तू ऐकशीलच मला माहिती आहे. तर ऐकलं ना तर मला प्रूव्ह करायला दाखव, हां नक्की दाखव. बापरे, ते संक्रांत कधी आणि आत्ताच नवरी नटली, अकबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. मला वाटतं हिच्या दागिन्यांना बुरशी लागत होती म्हणून हिने पटापट घालून घेतले बाबा, तोपर्यंत ते दागिन्यांना बुरशी लागून दागिने आपले एकदमच बुरसटलेले होतील आणि नाहीतर मग त्याला मुंग्या लागतील आणि खातील ना ते हलव्याचे दागिने, त्याच्यामुळे मग हिने पटपट आधीच घालून टाकले. नाहीतर कशाला अजून आता एक महिना पण नाही, आत्ता 10-15 दिवसावर होतं, एवढं घाईघाईमध्ये घालण्याचं आणि लुक करण्याचं काय गरज होती नाही का. अच्छा अच्छा असं आहे का, ओके ओके. हां, किंवा असं असेल की आत्ता दाखवूया बाबा, तिकडून कॉल आला असेल की ताई तुम्ही दाखवणार आहे की नाही, नाहीतर बघा तुमचे पैसे आता मी क्रेडिटच करत नाही कसे. हां तसंच होऊ शकतं, पैसे आले नाहीत ना इतके दिवस, जेव्हा पैसे येणार तेव्हाच दाखवणार, म्हणून मग आता पैसे क्रेडिट झाले असतील तेव्हा ते दाखवण्यात आले. ऐसा है क्या बोंबली, इधर से पैसा डालने का उधर से लुक निकलेगा. आता त्यांना पण ऑर्डर्स पाहिजे असतील ना, मग नंतर संक्रांतीनंतर दाखवलं, नंतर जर गोष्टी केल्या तर मग काय फायदा ना, नंतर कोण ऑर्डर देणार आहे. आत्ता दाखवेल तर आता 10-15 दिवसात हिचं बघून जे कोणी देणार नाही आहे, तरी पण ते जे कोणी पाठवले होते त्यांना असं कुठेतरी वाटत असेल ना, हिचं बघून ऑर्डर मिळाले तर मिळाले, म्हणून त्यांनी आत्ता क्रेडिट केले असतील, चल बाबा आता ही काय पैसे घेतल्याशिवाय मानणार नाही, तर देऊन टाकूया पैसे आणि कर बाबा आमचं प्रमोशन.
आणि बघितलं किती त्या दोघींना, मी बोलली ना तुम्हाला, अक्षरशः म्हणजे वांग्याला मोड आणण्याचं पण कॉम्पिटिशन लागलं आहे यांच्यामध्ये. तसंच तिला कसं हळदीच्या वेळेला मी नवरी होती, तुम्हाला आठवतं हो ना मशाल, आपण नवरा बायको होतो ना, होतो म्हणजे आता नाही आहे का, <laughs> म्हणजे ती असं म्हणत होती की तेव्हाचे दिवस आठवले, तू नवरा मी नवरी आणि आपण कसं सजलो होतो आणि आपण कसं नाचत होतो वायपर डान्स, तर ते सगळं तिला आठवत होतं. तर लगेच हिला पण आठवलं, हिला काय ना काय आता बहाणा नाही, तर ही म्हणते 10 वर्षापूर्वी जसं संक्रांत होती, माझी पहिली संक्रांत, मी नवी नवरी होती, मला ते दिवस आठवले. अरे भाई काय चाललं काय ह्यांचं.
तेरा तू मेरी दुनिया जले तो जले, प्यार करेंगे तुझ पे मरेंगे, धक धक दिल ये करे.
अरे दुनियेचं जाऊ दे, तुम्ही एकमेकांवर आता जळून खाक होणार आहे. इकडून हिच्या आठवणी जागा होत आहेत, तिकडून हिच्या आठवणी जागा होत आहेत, हिच्या लग्नाच्या आठवणी जागा होत आहेत, तिच्या संक्रांतीच्या आठवणी जागा होत आहेत. काय खरं नाही बाबा, एकदम फुल ऑन फुल पेटिश, हा फुल एकदम काय बोलतात जुगलबंदी चालू आहे यांची. काय बोलते की मला रील्स करायचे असतात तर इंस्टाग्रामवरती एंगेजमेंट वाढते, तर जेव्हा काही ना काही माझ्याकडे असतं तर मी सतत अपलोड करतच असते. जेव्हा माझ्याकडे काही नसतं करायला अपलोड तर मग मी नाही करत. वाह वाह, तालिया, स्लो क्लॅप्स मंडळी, स्लो क्लॅप्स. आम्हाला तर माहितीच नव्हतं की तुझ्याकडे काय नसेल तर मग तू नाही करत. नाही, बरोबर आहे. जेव्हा तुझ्याकडे काही कंटेंट नसतं ना, रील्स वगैरे टाकण्यासारखे नसतात ना, तर आजकाल त्या पोरींना, लहान लहान मुलींना बकरा बनवते आणि त्यांना उगाचच बोलायला लावते काय ना काहीतरी, म्हणजे आम्हाला बोलायला लावते त्यांच्यासाठी. कशाला ना असले चाळे करते. आणि ते क्रिसमस ट्री उगाचच दुनिया करते म्हणून मी पण करणार. उगाचच ते करायचं तर मनापासनं आणि जरा काहीतरी इंटरेस्टिंग तरी करायचं ना. जस्ट एक कंटेंट छापायला आणि कसं मी सर्व धर्म समभाव करते आणि कसं मुलांना मजा, मी माझ्या मुलांचा विचार करते हे दाखवण्यासाठी ती आणली फालतूमध्ये. सगळ्या गोष्टी कंटेंटसाठी, सगळ्या गोष्टी कंटेंटसाठी बास. नाहीतर ती क्रिसमस ट्री 31st होईपर्यंत, न्यू इयर येईपर्यंत जरा 5 दिवस तरी ठेवायची असते, हे हिला माहिती नाही. ज्या दिवशी क्रिसमस झाला दुसऱ्या दिवशी ती क्रिसमस ट्री वाइंड अप करून झाली मोकळी. एवढी कसली घाई झालेली हिला काय माहिती. सारखं हिच्या घरातलं सामानच संपलेलं असतं, बघावं तेव्हा आपलं हे संपलंय ते संपलंय. म्हणजे कसं ना, घर कसं असं धनधान्याने भरलेलं पाहिजे. आता हिचं धनाचं तर काय आता वेगळंच आहे, तेच भरते वाटतं, धनच खाणार आहे असं वाटतं. कारण धान्य तर कधी नसतंच, कधी बघा तेव्हा संपलेलंच असतं. आज भात संपलंय, उद्या गहू संपलेत, परवा डाळच संपली आहे. काय ना काय करून आपलं जायचं आणि शॉपिंग करत राहायचं. आणि आता तर तू म्हणाली होती की आमचा एकदम इम्प्रॉम्प्टू प्लॅन ठरला आणि आम्ही असं अचानक गेलो, अचानकच आमचा प्लॅन झाला आणि आम्ही गेलो. आणि नंतर म्हणते की आम्ही जास्त फळं वगैरे आणून ठेवली नव्हती, कारण का आम्हाला बाहेर जायचं होतं ना, तर आमचं बाहेर जायचं होतं तर मग आणून उपयोग नाही म्हणून आम्ही जास्त फळं नाही घेतली, थोडीशीच घेतली होती, मोजकीच घेतलेली, खराब होतील म्हणून. म्हणजे नेमकं काय आहे बघितलं, असंच तूच तुझ्या बोलण्यातनं पकडली जातेस, चोरटी भामटी कुठची. आणि वरून ते बर्फाचं पण घेऊन गेले, बर्फाचा बॉक्स आणि सगळं ते फिश वगैरे ठेवायला. म्हणजे एवढं अचानक प्रोग्राममध्ये पण ह्यांच्या एवढं सगळं लक्षात राहतं काय काय घेऊन जायचं आहे आणि आपल्याला तिथे जाऊन फिश घ्यायचे आहेत वगैरे. हां, आणि जर तुला माहितीच नव्हतं, तुझं काही तोपर्यंत ठरलंच नव्हतं, तर तू आधीच कसे काय फळं कमी घेऊन ठेवलीस की जेणेकरून आपल्याला बाहेर जायचं आहे तर मग फळं खराब होतील म्हणून मी जास्तीची आणलीच नाहीत. हां, आता बोल, बोल ना, बोल. मेरे सवालों का जवाब दो दो ना बोंबले. पहिले तर ते आपलं घर आपलं हे, आपण असं करूया, आपण तसं करूया, आपलं आपलं असं बोलायची ते कमी होतं. तर आता कुठल्या पण जागी गेली फिरायला की बोलते की तुम्ही इथे येऊ शकता, तुम्ही इथे खूप छान आहे फिरायला, तर म्हटलं तुम्हाला दाखवते, तुम्हाला यायचं तर तुम्ही इथे येऊ शकता. अरे यायचं तर येऊ शकता म्हणजे काय, खायचं काम आहे का तिकडे यायचं म्हणजे काय? ते आमच्या तू काय भगतपुरीला राहते का की हा तुम्हाला यायचं तर तुला इतकं चांगलं माहिती आहे की तुझं जे ऑडियन्स आहे ना ते कुठलं आहे, हां चांगलं माहिती आहे ना तुला, तुझ्यासारखंच आहे. हां पण तुझ्यासारखं म्हणजे तुझ्यासारखंच अडाण टप्पू आहे, पण बाकी एवढं नशीब घेऊन नाही बसलेत ते तुझ्यासारखं, तर त्याच्यामुळे ते तिथेच आहे, तुला बघूनच जीवन जगतायत, तुझ्या थ्रूच फिरतायत. तर मग तू त्यांना काय सांगते की तुम्ही इथे येऊ शकता आणि तुम्ही या काय असं काय ST पकडलं आणि आलं असं आहे का? काय बोलत असते, then नाही चुबस. आणि प्रत्येक वेळेला हिचा पचका झाला ना की सांगायचं असं झालं तसं झालं, मला माहितीच नव्हतं, आम्हाला वाटलं असेल उघडं पण हे बंद झालं, तर आता तुम्हाला माझ्या थ्रू पण फिरता येणार नाही, पण काही हरकत नाही. अरे म्हणजे हे स्वतःच ठरवायचं की काही हरकत आहे की काही हरकत नाही. या दोघी नंदू आणि भावजईला सवयच आहे, नंदन आणि चंदनला, ही काही झालं तरी स्वतःच काहीतरी गडबड करायची आणि स्वतःच त्याची सारवासारव करत म्हणायचं काही हरकत नाही. आहे आहे आम्हाला हरकत, काय करणार आहे, हरकत आहे, एकदम हरकत आहे. ही तुझी हरकत आहे ना ती बंद कर, समजली ना, बकवास बंद कर. आता तसं पण काय राहिलं नाही तुझ्याकडे, काही पकवत असते, एकच गोष्ट परत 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 लूपमध्ये फिरवत असते. कंटाळा आला त्या पिझ्झाचा, नुसतं आपलं येऊन जाऊन पिझ्झा बनवायचं पिझ्झा बनवायचं, काय नाही तर आपलं पिझ्झा बनवायचं, मुलींना आवडतं पिझ्झा बनवायचा. आणि असं काही हेल्दी विल्दी नसतं, नुसतं व्हीट फ्लावर यूज केला म्हणून ते हेल्दी झालं असं काय नाही आहे, समजलं? काही जणांना काय ग्लुटन सूट होतं, काही जणांना नाही होत, त्या गोष्टी पण आहेत, बऱ्याच गोष्टी असतात. काही पकवत असते लोकांना. मी हेल्दी बनवते, जस्ट मी व्हीट फ्लॉवर यूज केला म्हणून मी हेल्दी बनवते, मग बाजरीचा पिझ्झा बनव ना, जास्त हेल्दी होईल. आणि आता काय नाही तर परत आता ते किचन काढणार आहे. किती वेळेला ना अक्षरशः टाइमपास करते ही बाई. आणि भक्तांना पण काय बघायचं असतं काय माहिती. परत ताई डिटेलमध्ये दाखव ना, म्हणजे ताई किचन साफ करणार, यांचं किचन आपोआप साफ होणार आहे असं वाटतं मला. तर इमॅजिन नाही करवत आहे. मला वाटतं भक्तांची घरं तर धुळीने माखलेली असतील आणि त्यांना असंच नुसतंच असं वाटत असेल की ताईने साफ केलं आहे म्हणजे आपोआपच माझं पण साफ झालं आहे घर म्हणते मी. येऊन जाऊन तेच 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 फिरवायचे व्हिडिओज, बास उल्लू बनवायचं. आता तर काहीच चालत नाही आहे ना, ते किचन साफ करणं चालतं आहे ना, हिच्या रेसिपीज चालत आहेत ना, हिचे काय बकवास ट्रॅव्हल व्लॉग्स चालत आहेत, काहीच नाही. सगळ्याच बाजूने गोची झाली आहे, गोची.
आत्ता आला ना मजा. म्हणून आजकाल आमचं पण वरचेवर सुट्ट्या घेणं चाललंय, कंटेंटच नाही, काय करणार. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care. मसलामा.